सभेला या ठिकाणी संबोधित करण्याकरता आपल्याला विनंती करण्याकरता दिल्ली दिल्लीमधून केंद्रीय दूरसंचार मंत्री आमचे एकेकाचे लाडके नेते कैलासवासी माधवराजी शिंदे साहेबांचे सुपुत्र आणि आपल्या कर्तृत्वाने आज देशामध्ये मराठ्यांची पताका त्या ठिकाणी दिल्लीमध्ये फडकवत आहेत आमचे ज्योतिरादित्य सिंधियाजी या ठिकाणी उपस्थित असलेले भाजपाचे प्रभारी विक्रांत सिंगजी या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या पत्नी आणि आमच्या या जिल्हा भाजपाचे अध्यक्ष किशोर देशमुख आपल्या भाजपाच्या भोकर विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवार श्रीजा चव्हाण त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आरपीआयचे नेते आमचे कवाडे साहेबांचे आरपीआयचे पीआरपीचे नेते त्याचबरोबर आमचे या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे या ठिकाणचे अध्यक्ष आमचे सगळे सहकारी उपस्थित असलेले या ठिकाणी डॉक्टर शिवानी संतुकराव हंबर्डे आज अंबर्डे मुखेडला गेलेले आहेत मुखेंडा उपमुख्यमंत्र्यांची सभा आहे पण त्याच्या वतीने शिवानी या ठिकाणी आलेल्या जोरदार टाळ्या तिला खंबेड साहेबांच्या साठी या ठिकाणी आपण दिल्या आमचे या ठिकाणी उपस्थित असलेले सगळ्यात जास्त या ठिकाणी आलेले आहे लाडक्या भावांचं स्वागत करतो लाडक्या आजोबांचं स्वागत करतो आणि त्याचबरोबर लाडक्या बहिणींचं सुद्धा जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी स्वागत आम्ही करतो आपली उपस्थिती दाखवते मालेगाव माझं गाव आहे ताई श्रीजाताईंनी सांगितलं ही जन्मभूमी ही कर्मभूमी इथला शेतकरी जर कोणी शेती या ठिकाणी घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेतले असतील काम भरपूर केलं असेल मालेगाला पाणी दिलं असेल तर आमच्या शंकरराव साहेबांनी केलंय शंकरराव चव्हाण साहेबांनी केलं आणि त्यामुळे त्यांचा हा सुवर्ण काळ त्यांचा सुवर्ण त्या इतिहास जर या नांदेड जिल्ह्यात उगम सुरुवात जर कुठे झाली असेल मालेगावच्या भूमीमधून शंकरराव चव्हाण दिल्लीला गेलेले आहेत ते मला मुद्दा हो सांगितलं त्यामुळे मालेगावच्या लोकांचं नतमस्तक होतो मी मालेगाव लोकांना मी मनापासून आभार मानतो की शंकरराव चव्हाण साहेबांचं सा, राजकीय भवितव्य घडवण्याचं काम तुम्ही केलं देशाच्या राज्याच्या पातळीवर त्यांना आपण भरपूर ताकद दिली आणि शंकरराव चव्हाण साहेब असो माधव सिन्ध्या साहेब असो माधवराव साहेबांचा सा, उल्लेख यासाठी मी करतो की मला विधानसभेचं तिकीट पहिल्यांदा कोणी दिलं असेल तर माधव सिन्ध्या साहेबांनी दिलं होतं लोकांना कमी माहिती असेल तर माधवराव सिंधिया साहेब महाराष्ट्राचे एकेकाळी प्रभारी होते मला मुंबईला शंकरराव चव्हाण साहेब ज्यावेळेस दिल्लीला होते आणि राज्यामध्ये मुख्यमंत्री झाले तर लोकसभेला मला माधवराव त्यावेळेस राजीव गांधी होते आणि माधुराव सिंधिया साहेबांनी मला खूप त्यावेळेस प्रेमाने ताकदीने त्यावेळेस मला उभं केलं होतं त्यामुळे माधवराव सिंधियांना मी विसरू शकत नाही महाराष्ट्राची आन मान आणि शान शिंदे सरकार आमचे होते हे मला मुद्दा माजून सांगितलं पाहिजे मी तो शिंदे घराण्याला एक मोठा इतिहास असलेलं घराणं आहे एक प्रतिष्ठा असलेलं घराणं आहे शिंदे साहेब मूळचे महाराष्ट्राचे पण त्यांचे पूर्वज मध्य प्रदेशातील ग्वाल्हेरला स्थायिक झाले स्वराज्य बळकट करण्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान राहिलं आणि त्यांच्या सगळ्या या मागच्या इतिहास जर पाहिला तर देशावरील परकीय आक्रमण ज्यावेळेस होत होती त्यावेळेस आक्रमण रोखण्याचं काम कोणी केलं असेल तर त्यांच्या पूर्वजांनी केलं होतं हे मुद्दाम इतिहास मला सांगितलं पाहिजे त्यामुळे मराठ्यांचा खरा इतिहास जिवाजीराव शिंदे असतील माधवजींचे आजोबा असतील माजी शिंदे साहेब असतील ही सगळी एकंदरीत पूर्वज शिंदे साहेबांची वंशावळ ग्वालेर मध्ये ग्वालेरचा आजही मोठा किल्ला जो आपण पाहिला त्या इतिहासाचा साक्ष देणारा तो किल्ला आजही ग्वालियरला आहे आणि म्हणून महाराजांचं या ठिकाणी खूप खूप सराम करून मी या ठिकाणी स्वागत करतो मी तुम्हाला आम्हाला अभिमान आहे शौर्याचं बलिदानाचं कर्तबदारीचं हे गौरवशाली इतिहास कोणाचा असेल एवढं मोठं घरदाचं आज प्रतिध्व करणारे ज्योतिरादित्य या ठिकाणी आलेले आहेत जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी स्वागत करावं त्या ठिकाणी मला ही निवडणूक एक आग्रे वेळा निवडणूक आहे लोकसभेची पोटनिवडणूक विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक मला सांगा खासदार निवडत असताना खासदार कोण पाहिजे सत्ताधारी पक्षाचा खासदार असला पाहिजे हे मालेगावकरांनी समजून घेतलं पाहिजे ज्या खासदाराकडे आपल्या भागातले प्रश्न सरकार आलंय मोदी साहेब एकदा नाही दोनदा नाही तिसऱ्यांदा या देशाचे यशस्वी पंतप्रधान म्हणून हा देशाला नेतृत्व करत आहेत सिंधिया साहेब त्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आज मंत्री आहेत मला आवर्जून सांगितलं पाहिजे मी त्यांना भेटलो आपल्या भागामध्ये काही भोकर तालुक्यामध्ये काही गावामध्ये मोबाईल टावर चालायचं नाही मी त्या भागात गेलो गावात गेलो लोकांना विचारणार तुमचं गाव मायनस काय तुमच्याकडे काय नाराजी आहे सर आमच्याकडे सगळं आहे फक्त मोबाईल नाही मोबाईल नाही स्किल माहिनस करेल नाही साहेब मोबाईल चाहिये हमको लोगों से बात करना चाहिए आम्हाला देशात परदेशात विदेशात आम्हाला बोलता आलं पाहिजे मी सिंधिया साहेबांना भेटलो साहेब म्हटलं तुमच्याकडे पहिलं काम आणलं मंत्री झाल्यानंतर या विभागाचं म्हणले काय साहेब मोबाईल घेतो म्हणजे तुमचा नको मला तुमचा मोबाईल मला नको मला माझ्या संघामध्ये आठ ते नऊ गावाला भोकर तालुक्यामध्ये रेंज नाहीये मदत करा ताबडतोब तो आदेश दिले आज मोबाईलचं काम सुरू झालं त्या भागामध्ये आज सुरू झाला अरे देवाला जे पत्ना होत आहे उपर वाला भी देता है और हमारे हमारे दोस्त भी देते हैं काही कभी करत नाही त्यामुळे खासदार कसा पाहिजे आपल्याला आपली कामं करणारा सत्ताधारी मोदी साहेबांच्याकडून विनंती करणारा मोदी साहेब परवा आले होते त्यांना आम्ही भेटलो त्यांना मी सांगितलं साहेब आपण नांदेडला तिसऱ्यांदा आज आला नांदेडच्या जनतेला विनंती करण्याकरता आला आपण नांदेडला काहीतरी गिफ्ट दिली पाहिजे तोफा दिला पाहिजे पण नांदेड बिगर रेल्वे नांदेड लातूर रेल्वे नांदेडचा एअरपोर्ट केंद्र शासनाच्या अनेक अशा योजना आहेत की ज्या योजना फक्त आणि फक्त मोदी साहेबांची सही झाली काम झालं सिंधिया साहेबांची सही झाली काम झालं का सत्ता आपली आहे सत्ता आपली देशात आहे सत्ता आपली महाराष्ट्रात असली पाहिजे आणि देशातली सत्ता कोणाकडून मदत करू शकतो सत्ताधारी पक्षाचा खासदार पाहिजे आणि म्हणून संतुकराव खांबर्डे आपल्याला पाहिजे मोदी साहेबांकडे जाऊन काम करणार विरोधी पक्षामध्ये बसून शिवाय देणारा खासदार जातो तर सत्तेमध्ये राहून मालेगावची काम खोकलची काम मराठवाड्याचे प्रश्न महाराष्ट्राचे प्रश्न मोदी साहेबांकडे बसून सोडवणारा खासदार पाहिजे की नाही पाहिजे की नाही काय पाहिजे पाहिजे की नाही मालेगाव थंड बसून आता दाखवायचं आपण मालेगावच्या लोकांना दाखवायला पाहिजे हम जीतेंगे जीतके लाएंगे खासदार लायंगे आमदार बी लायगे आज राज्य सरकारने लाडक्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत लाडक्या बहिणींच्या प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये साडेसात हजार रुपये महिन्याला पंधराशे म्हणजे साडेसात हजार रुपये दिवाळीच्या आत तुमच्या अकाउंटला जमा झाले की नाही हातवर करा ज्यांना पैसे मिळाले हातवर करा हातवर करा बघा घाबरू नका नवरा बघत नाही चिंता करू नका तुमचे पैसे कोणी काढून घेणार नाही एकेकाळी दिवाळी जोरात व्हायची नाही गरीबाला कुठली दिवाळी होती गरीबाच्या घरी पैसे नाहीत दिवाळी कशी व्हायची या वर्षी दिवाळी जोरात झाली की नाही झाली की नाही या वर्षी दिवाळी जोरात झाली पैसे अकाउंटला आले कपडा आला लत्ता आला साडी आली सगळ्यात जास्त साडीचा सेल झाला या वेळेस आणि लाडक्या बहिणीला पैसे मिळाले काय भेदभाव झाला का हिंदूंना दिले मुसलमानाला दिला दलिताला दिले ओबीसीला दिले अल्पसंख्याकाला दिले योजनेमध्ये कुठला फरक आहे का आपल्या सरकारनी फरक केला नाही तुमच्या प्रत्येक योजना तीन सिलेंडर गॅसच्या वर्षाला मिळणार शेतकऱ्यांना झिरो बिल सुरू झालं की नाही झालं की नाही शेतकऱ्यांना झिरो बिल, बिल मालेगाव सांगा साडेसात हॉर्स पॉवरला आता पैसा लागत नाही विनामूल्य वीज आपल्याला मिळते आहे एक नाही असंख्य अशा योजना आहेत आणि शिंदे साहेबांनी सांगितलं महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांनी सांगितलं सरकार आपलं आणा बटन दावा कमलावर आणि बघा तुमच्या शेतीचं कर्ज सुद्धा माफ केल्याशिवाय आम्ही राहणार नाही हे मुख्यमंत्र्यांनी सांगितले मग आता देणारा सरकार पाहिजे त्या नुसतं गप्पा मारणारा सरकार पाहिजे आमचे नाडके मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळे मिळून आणि मी सुद्धा तुमच्या बरोबर आहेत सगळ्या योजना आगामी काळामध्ये या ठिकाणी चालू ठेवायच्या असतील योजना चालू राहिल्या पाहिजे की नाही पैसे चालू राहिले पाहिजे की नाही तर चालू ठेवायचे असतील मित्र तर आपल्याला सरकार महायुतीचं आपल्या सरकार आपल्या कमळाचं या राज्यामध्ये आणलं पाहिजे आणि सरकारच्या माध्यमातून आगामी पाच वर्ष आगामी पाच वर्ष ही कामाची वर्ष आहेत आगामी पाच वर्ष शेतकऱ्यांना मदत करायची गरज आहे आगामी पाच वर्ष मोदी साहेबांना ताकद द्यायची गरज आहे तुम्हाला सांगायला हरकत नाही मोदी साहेबांनी आपल्या पिकाला किमान आधारभूत किंमत वाढवली किमान आधारभूत किंमत वाढवली आणि ती किंमत वाढल्यानंतर आपला सांगायला हरकत नाही केवळ किंमतच वाढवली नाही तर आपल्याला त्यातून खरेदी केंद्र सुरू केली खरेदी केंद्र सुरू केली आणि किमान आधारभूत किमतीमध्ये शेतकीचं उत्पादन आहे ते विकत घेण्यासाठी केंद्र सुरू करण्यात आलेली आहे अनेक ठिकाणी वाढवायची गरज सांगा मला वाढवले जातील पण शेतीचा माल आधारभूत किमतीवर खरेदी करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे मित्र शेवटी मला एवढंच सांगायचं आहे आज आपण पाहतो खरा विषय मला बोलला पाहिजे जो महत्वाचा आहे मित्र मराठा आरक्षणाचा विषय अशोक चव्हाण मराठा आरक्षणाचा पुरस्कर्ता आहे हे जाहीरपणे अनेक ठिकाणी बोलले मी जना नाही एकदा नाही एक दोनदा नाही चार वेळा मी भेटलेलो आहे आणि त्याला मी सांगितलं की शिंदे सरकार काम करणार आतापर्यंत जे केलं तेही सांगेन मी पण त्याला हेही सांगितलं मी ज्या काही कमतरता असतील अशोक चव्हाण तुमचा भाऊ म्हणून आपल्या सरकारकडे आरक्षण मिळण्याच्या बाबतीत ज्या उणीवर राहिल्या असतील त्या पूर्ण करण्याकरता जाहीरपणे या ठिकाणी भूमिका घेणारा सभागृहात विषय मांडणारा आणि तुमचे विषय पूर्ण करण्याकरता निश्चित प्रयत्न राहिले मला हे सांगायचंय मला हेही सांगायचंय आज दहा टक्के आरक्षण लागू झालं दहा टक्क्यामध्ये एसीबीसी मध्ये सरकारी नोकऱ्या गेल्या महिन्यात दोन चार महिन्यात मिळाल्या ऊर्जा विभाग आरोग्य विभाग पोलीस विभाग जाहिराती निघाल्या दहा टक्के आरक्षण त्याच्यामध्ये मिळालं मुलं आमची नोकरी लागली ज्यांच्याकडे सर्टिफिकेट नव्हते ज्यांचे जुने दाखले सापडले त्याला सर्टिफिकेट सुद्धा मिळाले बाजूला देगाव कोराण्यामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर लोकांना त्या ठिकाणी सर्टिफिकेट देण्यात आलेले आहे त्याचबरोबर ज्यांच्यावर केसेस झाल्या होत्या त्या किरकोळ स्वरूपाच्या केसेस मागे घेण्यात आल्या आणि ज्या गंभीर केसेस आहेत त्या सुद्धा कोर्टामधून मागे लागतील अशा प्रकारची अपेक्षा आहे तर मित्र ज्यांना काही लोक का म्हणतात की साहेब आम्हाला शिकायचं आहे पण पैसे नाही आमच्याकडे सारथी आहे आपल्याकडे त्या सारथी मधून ज्याला शिकायचंय त्यांच्यासाठी स्कॉलरशिप आहे पैसे आहेत सरकार पैसे देते आणि काही लोक का म्हणतात साहेब आम्हाला शिकता येत नाही घरची परिस्थिती नाही आम्हाला धंदा करायचा आहे हे बिझनेस करण्याकरता सुद्धा अण्णासाहेब पाटील महामंडळ आपल्याला उपलब्ध सरकारने केलेला आहे त्यामुळे सर्व ग्रस्त सांगायचं एवढंच आहे आणि आज धरंगे पटनाने सांगितलं की मला कोणाचा विरोध करायचा नाही कुणाचं समर्थनही करायचं नाही मी आम्ही इलेक्शन मधून माघार घेत आहोत तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो तुम्हाला आम्ही स्वातंत्र्य देत आहोत ही भूमिका त्यांनी घेतली त्यांनी हेही सांगितलं मला जर भाजपचा एकही जर उमेदवार आरक्षणाचं काम करत असेल तर त्याला मी सुद्धा समर्थन दिल्याशिवाय राहणार नाही हे जाहीरपणे त्यांनी सांगितलं त्यामुळे मित्र मला सांगायचं एवढंच आहे आम्हाला मराठे पाहिजेत आम्हाला ओबीसीही पाहिजेत आम्ही सेक्युलर आम्ही या देशाचं संविधान आज रोषण करणारे आहोत आम्ही या देशामध्ये सर्वांना न्याय देणारे आहोत आम्ही सर्व एकंदरीत सोबत घेऊन जाणारी आमची भूमिका आहे नांदेड साठी नवीन बाब नाहीये अशोक चव्हाण त्याचं प्रतीक आहे हे मी डायरेक्ट या ठिकाणी मित्र या सर्व गोष्टींचा उल्लेख मी यासाठी करतोय याचं राजकारण आपल्या भागात करत आहोत किंवा आपल्या भागात धोंडा घालायचं आपल्याला पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्या भागाने जे विकासाचं स्वप्न पाहिलेलं आहे जे आतापर्यंत शंकरराव चव्हाण साहेबांनी पूर्ण केलं अशोक चव्हाण त्या पूर्ण करत आहे याच्या पुढची पिढी म्हणून श्रीजा ताई सोडवायचं काम केल्याशिवाय राहणार नाही तुमची साथ हवी आहे मालेगावच्या आपल्या मुलीला साथ पाहिजे आहे मालेगावच्या लोकांकडून मदत पाहिजे आहे मालेगावच्या लोकांचा आशीर्वाद पाहिजे गोकर विधानसभा मतदारसंघातील लोकांचा आशीर्वाद पाहिजे आणि बघा तिचं आता आपण ऐकलं जबरदस्त काम करू शकते तुम्ही साथ दिली तर ते पुढे गेल्याशिवाय राहणार नाही सांगत सांग त्यामुळे आपली जबाबदारी आहे आपली जबाबदारी आहे शंकरराव चव्हाण साहेबांच्या नातीला आपल्याला बिलकुल हा मदत करायची आहे आणि तिला ताकद देऊन आपल्या भागाचा विकास आपल्याला करायचा आहे एवढंच मला या निमित्ताने मित्र सांगायचं वेळ कमी आहे वीस तारखेला मतदान आहे आपल्याकडे दोन मशीन विधानसभेच्या दोन मशीन लोकसभेच्या अशा पद्धतीने चार मशीन राहणार आहे लोकसभेची इकडे विधानसभेची इकडे दोन्हीकडे बघताना मतदान करताना कमल बघायचं संतू बटन कमळाचं लावायचं आणि श्रीजयाच सा कमळचं सा साहेबांना अर्पित करायचं सा मोदी साहेब आम्ही आणलं नांदेडच्या लोकांनी आपल्या दोन्ही उमेदवार आणले आता विकासाचं बोला कामाचं बोलूया मन की बात आम्ही तुम्हाला दाखवलेली आहे तुम्ही आम्हाला मदत करा आम्हाला साथ द्या अशा प्रकारची विनंती करूया आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र